नो कशा आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. आणि मी आले दुपारी जेवण करायला आणि आमच्या घरी कोणच नाही. आमची सगळी घरची कुठं जायचं म्हणलं का सगळी जात्यात. आणि आज आहे रविवार, अजिंक्यला आहे आमच्या सुट्टी. आणि आमचा अजिंक्य इतका वैतागला, इतका वैतागलाय ना तुम्हाला काय सांगू. आणि वैतागन पण कोण पण मी पण त्याच्या जागी असले असते ना तर वैतागलेच असते. काय झालंय सांगू का? हां, त्या पाऊस पाऊस चालू आहे आणि त्याला आली सर्दी, सर्दी आली, डोकंही दुखतंय, तरी कोणच शाळेकडे जायना. आणि माझा मोठा मुलगा कुणाल तो ना काहीच काम करत नाही, नुसतं त्याला बसायला पाहिजे, काहीच काम करत नाही. घरात बसलाय दिवाणवर मस्त झोपलाय. आणि अजिंक्यने त्याची वाट बघितली किती 12 12:30 वाजेपर्यंत त्यांनी त्याची वाट बघितली तरी तो काय शाळा सोडाना. त्याला घरच्यांनी सांगून गेले की कुणाल तू शाळा सोड म्हणून, तरी त्यांनी शाळा सोडल्या नाही. आणि अजिंक्य आजारी होता, त्याच्यामुळं त्यांनी सांगितलं होतं माझं डोकंही दुखतंय, मी काय शाळेकडे जाणार नाही. आणि आमच्या इकडं कुणी जायचं असलं कुठं का सगळीच जातात. आणि मी पण गेले कामाला आणि त्याच्यामुळं काय झालं, मी कामाला गेले त्याच्यामुळं मला काही शाळा सांभाळता त्या नाही. इकडं आण रे ते, इकडं आण ना, इकडं आण दाखवू दे. आणि आत्ता वाजले 3:30. आमच्या अजिंक्यने काय केले, 3:30 वाजता शेळ्या बांधून टाकले. म्हणतो माझं डोकं दुखतंय, मी काय करू. आणि हो का, ही कुणा कुणाला माहिती बरं ही फळाचं नाव काय आहे ती?
Dragon fruit.
गपकी. हो का, ही कुणा कुणाला माहिती ही फळं एक. आणि ही फळ ना शरीरासाठी चांगलं असतं म्हणतात. मी अजून खाल्लं नाही, कसलं लागतंय काय माहिती. पण ही काल ते गेले ते तोडायला तिकडं असलं, थांब ना, हे फळ तोडायला हे म्हणतात चांगलं असतं. ह्याच्यामध्ये काळ्या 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 भरपूर बिया असतात. मग हे फळ कसलं आहे ती सांगा, कुणा कुणाला माहिती आहे. आणि ह्याचा उपयोग खूप छान असतो, खाल्लेलं चांगलं आहे. आमचा अजिंक्य आता कापून खाणार आहे. थांब की, मला खायचं नाही, मला नको बी, काय नाही चव लागत ह्याची धड. हो काही. आणि कुणा कुणाला माहीत असेल ना त्यांनी कमेंट करून सांगा ह्या फळाचं नाव काय आहे ती. मी ह्या काल ना ही फळं तोडायला बोलिलं होतं तिकडं, गाडी लोड करून दिली आणि मी पण जाणार होते, पण माझं जाणं झालं नाही तिकडं. तर मी पुढच्या तोडायच्या टायमाला नक्कीच त्या झाडांच्या बागेतच म्हणूया, झाडांच्या बागेत जाणारे ही फळं तोडायला. तर लय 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 अशी झाडांना लाल जरत अशी लय नवरी नटल्यावानी आल्यात म्हणतात. मी गेले नाही, ती म्हणलं त्यांना म्हणलं मला का सांगितलं नाही जात. आणि त्यांनी काय मला सांगितलं, ए धर बाबा धर, जणू काय मी त्याला खाऊन घेते असा करतोय. तर अजिंक्यने दुपारा शाळा बांधून टाकल्या, जाऊ द्या, त्याचं डोकं पण दुखलं. मी आले जेवायला, मला जायचंय, तर चला उशीर होतोय मला, परत म्हणतात किती उशीर झाला तरी अजून. आणि आभाळ इतकं गच भरून आलंय म्हणता, लय म्हणजे लय पाऊस आलाय. चला मी जाते आता. आणि हो का आमच्या अजिंक्यने कापलंय बरं का ते फळ, तर कापलंय तर हो का असं निघालंय. अयो हो का दाबलं तरी कसं होतंय. हे बघा असं आहे.
काय नाही लागत चव. धर तुझं तुलाच, मला नको. काय सुद्धा नाही लागत चव. धर खा तूच वावून फिव, काय सुद्धा गोड लागत नाही. इकडे ये ना. हो का, आमचा अजिंक्य खातोय. वासाळ्यावानी नाही भेटल्यावानी गटागटाच खाल्लंय. तर चला बाय बाय, व्हिडिओ बंद करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कुणाकुणाला ह्या फळाचं नाव माहिती आणि ह्याचा वापर कुठं कुठं होतो, कशा कशाला होतो, कोणत्या कोणत्या आजारावर चालतो, तर नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे मी पण सगळ्यांना सांगते ह्या ह्या आजारावर ही फळ चालतं. चला बाय बाय.